जय शिवराय बांधवांनो, शेत शेतकरी मित्रांनो, आपलं मराठा आरक्षण जो जो कुणबी प्रमाणपत्राचा जो वाद चालू आहे सध्या, हा वाद आता राज्य सरकारने सगळे सोयरे हा शब्दचा जी आर काढल्यानंतर, आदेश काढल्यानंतरचं अधिवेशनामध्ये याचं कायद्यात रूपांतर होणार आहे. याच्यावर चर्चा होईल, नंतर कायद्यात रूपांतर होणार. तोपर्यंत सरकारने हरकती याच्यावर हरकती मागवलेल्या आहे. पण त्यामुळे आता ओबीसी समाज हा आक्रमक झालेला आहे आणि ते म्हणतात की हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही. पण मात्र हे आरक्षण आता कोर्टात टिकणार आहे. कारण जर मग असाच जर प्रश्न उपस्थित राहिला तर मग आणि राहिला विषय ते पुरावे आधारित ते कोर्टात टिकणार आहे, शंभर टक्के टिकणार आहे आणि ते जुनं असल्यामुळे ते शंभर टक्के ते टिकणार आहे. राहिला विषय सगळ्या सोयऱ्यांचा, सगळे सोयरे हा शब्द पूर्वीपासून आहे. जर सगळ्या सोयऱ्याचा शब्द जर टिकला, जर यांनी चॅलेंज केलं तर मनोजदादाने स्पष्ट सांगितलेलं आहे की मी ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करीन. मग मला सांगा, जर तुम्ही जर मराठा आरक्षणावर जर यांना प्रश्नचिन्ह उपस्थित केले तर मग यांच्या ज्या मंडल आयोगाने ज्या जाती मंडल आयोगानंतर ज्या जाती घातल्या ह्या जाती ओबीसीमध्ये कोणत्या आधारावर घेतल्या, हा प्रश्न सगळ्यात मोठा निर्माण होणार आहे. मग त्यांचे निकष मग नेमकं बाबा कोर्टात सांगा मग याला निकष काय, मग त्या निकषात ह्या बऱ्याच जाती बसत कुठल्याही प्रकारे बसत नाही. त्यामुळे असे जर कोणी करायला गेलं तर ते स्वतःहून स्वतःचं आरक्षण घालवतील. त्यामुळे कोणी कसलाही निर्णय असा घेणार नाही, स्वतःच्या आरक्षणाला धोका होईल, बाधा पोहोचल असा निर्णय कोणी घेणार नाही. आणि जरी यांनी कोर्टात याचिका टाकल्या आणि जरी त्याला आव्हान देण्याचा प्रयत्न केलं तर मात्र हे कायद्याच्या आतल्या आरक्षणाला कोणी धोका पोहोचवू शकत नाही, हे तेवढं सत्य आहे. उज्ज्वल निकम यांनी वकिलांना स्पष्ट सांगितलेलं आहे, सगळे सोयरे याची व्याख्या ही कोर्टाला द्यावीच लागणार आहे आणि ती करणारच लागणार होती. कारण ही व्याख्या सरकारनं दिलीनंतर अनेक लोकांचे जे प्रश्न आहे प्रलंबित आहे, अनेक जातींचे प्रश्न प्रलंबित आहे, हे पुराव्यापासून त्यांनाही याचा फायदा होणार आहे. कारण जर सगळे सोयरे नाते संबंध दिलं, ज्या लोकांचे पुरावे नाही आहे त्यांचा आरक्षणाचा प्रश्न मिटला मिटणार आहे. म्हणजे एकंदरीत ह्या एका निर्णयाचा जर न्याय मिळाला तर बाकी समाजाच्या आरक्षणाचा निकाल आपोआप लागणार आहे. त्यामुळे आता ह्या विषय गंभीर झालेला असून हे कोर्टात आरक्षण टिकणार आहे, असे अत्यंत चांगल्या प्रकारे माहिती उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी दिलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचं संशय घेण्या मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचं आरक्षणाला बाधा नाही. कुणी किती याचिका करू द्या, यात अडचण अडचण येणार नाही. जर आलीस तर पुढे मनोजदादा खंबीर आहे, टेन्शन घेण्याचं काम नाही. फक्त आपलं काम आहे मनोजदादाला साथ देणे, मनोजदादासोबत लढ्यात उभे राहणे. एक मराठा लाख मराठा. जय शिवराय बांधवांनो.